नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज चॅनल खरंच खूप ग्रो करत आहे, तर खरंच खूप आनंद वाटतो आहे. तर चॅ व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओवर लाईक, शेअर आणि कमेंट, सबस्क्राईब जरूर. तर इकडे मुली हॉस्टेलमधून घरी आल्या होत्या, कारण की गणपतीची तयारी करण्यासाठी. पण खरंच खूप नाराज झाल्या, कारण की आम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की सुतक पडलेलं आहे. तर मुलीसुद्धा खूप नाराज झाल्या आणि असं पहिल्यांदाच घडलं. त्या मोठ्या हौशेने आल्या होत्या. आपण एक वेळेस ॲडजस्ट करू शकतो, पण मुलींच्या मुलांना हौस असते, मुलांना, लहान मुलांना, सगळ्या घरांना हौस होती. पण आता काय करणार आहे, सुतक ते काय आपल्या हातात नसतं, जन्म आणि मृत्यू. तर बघू शकता इकडं मुली नाराजच झाल्या, आम्हालासुद्धा खूप कसतरी वाटलं. तर इकडं हरभऱ्याची उसळ माझी बनवायची चालू होती तयारी. तर बघू शकता इकडं हरभऱ्याची उसळीसाठी मी कुकरमध्ये उसळ आधी शिजवून घेतली, रात्री भिजत घातलेली होते हरभरे, किंवा त्याला कुणी चणे पण म्हणतात, तर आमच्याकडे हरभरेच म्हणतात. तर बघू शकता भिजत घातले ते दोन कुकरच्या शिट्ट्या दिल्या आणि थोडीशी रश्याची अशी उसळ करायची आहे. तर जिरे मोहरीची फोडणी दिली आणि त्याला थोडंसं लाल तिखट, मीठ, मिरची घालून आणि शेंगदाण्याचा कूट घालून अशी मस्त उसळ बनवली. थोडीशी रश्याची केली ना मग पोळी किंवा भाकरीबरोबर सुद्धा अशी ती खायला छान वाटते ना, आमच्या घरात आवडती सगळ्यांना. आणि सुकी जर करायची असली तर डब्यासाठी देतो आम्ही मुली मुलांच्या. तर थोडीशी एक त्याला उकळी येऊन द्यायची. बघू शकता मस्त अशी उसळ झाली. आता ती मस्त शिजून पण झालेली आहे. तर स्वयंपाक म्हटलं की आता माझी जाऊबाई मुलींना मामाच्या घरी घेऊन गेली, कारण हॉस्टेलहून आल्या ना मग त्यांना लवकर भेटणं नाही होत. त्यासाठी मग माझं एकटीचंच इकडे चालू आहे शेणपाणी आवरायचं काम सकाळचं. आणि आता त्याच्यानंतर मलासुद्धा आहे ना बँकेचं थोडं थोडंसं काम होतं, त्यासाठी आता आम्ही निघालो आहे बँकेकडं. तर पेट्रोल कमी होतं, तर पेट्रोल आधी भरून घ्यावं म्हटलं. तर चला. तर बँकेत आल्यानंतर इतकी प्रचंड गर्दी बायकांची, आणि लाडकी बहीण आली ना तर खूप अशी गर्दी आणि लाईनीत उभं राहावं लागतं. जवळजवळ दहा मिनटाच्या कामाला दोन ते तीन तास लागतात, बघू शकता. तर आम्हाला दोन तास लागले. त्याच्यानंतर थोडासा नाश्ता करावा म्हटलं, पण नाश्ता काही इतका टेस्टी पण नव्हता आणि पण केला आहे आता चला, भूक लागलेली होती. तर इथं आमच्या गावाच्याच तिथे एक दुकान आहे शॉप, तिथं आम्ही असा छोटा थोडासा नाश्ता केला लाईटली.
तर वाटलं नव्हतं की एक दोन तास तिथं बँकेत लागेल, खूपच वेळ झाला. आणि त्याच्यानंतर इकडे ना आता ऊन होतं ना आज, मग गादी अशी टाकलेली होती उन्हामध्ये. आणि ती गादी लोकरीची बनवलेली दहा पंधरा वर्षापूर्वीची, आणि इतकी धूळ झालेली होती तिला. ते तिला असं लाकडाने हे केलं. आणि दरवर्षी ऊन देतो आम्ही तिला, भाद्रपद महिन्यातलं कडक ऊन असतं ना, दरवर्षी देतो, तरी पण मुलांचे पाय वगैरे लागतात ना, त्याच्यामुळं तिला खूप अशी माती होती. त्याच्यामुळं मग काय केलं, ती ना बाजीवर टाकली आणि धुवूनच काढली. बघू शकता मस्त अशी ती धुवून काढली. आणि आता दोन तीन दिवस तिला आता वाळायला लागणारच आहे. ऊन आहे म्हणा प्रचंड अजून. तर आता संध्याकाळी इकडं मी काळी वांग्याची भाजी केली मसाल्याची. रेसिपी काही टाकू शकली नाही. मस्त अशी मसाल्याचं काळं वांगं, बाजरीच्या भाकरी आणि राईस केला थोडासा. तर बघू शकता. तर चला आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.